आम आदमी पार्टी इंडिया अलायन्सचं एक पार्टनर आहे एक अंग आहे आणि इथे महाराष्ट्रामध्ये अरविंद केजरीवाल ते जेलमध्ये आहेत तुरुंगात आहे त्यांना खोटे अॅक्युजेशन टाकून जेलमध्ये टाकण्यात आलं आहे पण त्यांनी आम्हाला संदेश आम्हाला निरोप पाठवला आहे की आम्हाला मुंबईकरांसाठी महाराष्ट्राच्या जनतेसाठी उभं राहायचं आहे काम करायचं कर आहे आणि महा विकास आघाडीला जिंकून यायचं आहे आणायचं आहे इथे मुंबईमध्ये मी स्थिती तुम्हाला सांगते मुंबईमध्ये भाजप सगळ्या सीट्सवर हारणार आहे त्यांचा काहीच चान्स नाही आहे जिंकण्याचा कारण एकतर त्यांनी भूमिपुत्रांना साईडला केला आहे आणि इथे तिथून त्यांनी आणून कॅन्डिडेट्स दिले आहे दुसरं तिथे त्या हा त्यांची त्यांना दिसतंय की ते हारणार आहे म्हणून त्यांनी डिव्हिसिव्ह पॉलिटिक्स सुरू केली आहे आता ते हिंदू मुस्लिम पॉलिटिक्स करतात मुंबईमध्ये गुजरा ते गुजराती मराठी पॉलिटिक्स करतात पण मुंबईची जनता हे होऊ देणार नाही आम आदमी पार्टीचे इथे खूप वोटर आहे ट्वेंटी फोर्टीन लोकसभामध्ये आम्हाला दोन लाख सत्तर हजार वोट भेटले होते आता आमचे टू लाख नाईन्टी थाउजंड कार्यकर्ता आहे आणि आमच्या इंटरनल सर्वेमध्ये आमचे ट्वेल्व पर्सेंट वोट शेअर आहे आमचे वोटर्स सपोर्टर्स कार्यकर्ता सगळे महाविकास आघाडीला सपोर्ट करतील आणि त्यांना त्यांच्या बरोबर काम करत आहेत आमचे इकडे सगळे लोकसभाचे अध्यक्ष इथे आता उभे आहे आणि एक एक बरोबर आम्ही जमिनीवर काम करतो आहे आणि आम्हाला नक्की हे आहे की तरी महाराष्ट्रात महाविकास आघाडीची लाट आहे बी जे पीला वाटतं की त्यांच्याकडे खूप मोठी वॉशिंग मशीन आहे आणि ते सगळ्यांना क्लीन करू शकतात पण जनता इतकी बेवकूफ नाही आहे आता जनताला माहीत आहे की हे लोक दागी नेता आहे ते दाग जनताला स्पष्ट दिसतात बीजेपीला भले असं दिसत आहे की ते एकदम साफसुथरे झाले आता था। बीजेपीच्या गंगामध्ये त्यांचं म्हणजे अंघोल झाला तर ते एकदम स्पष्ट साफ झाले पण ते तसं नाही आहे इथे मुंबईमध्ये तुम्ही बघणार यामिनी जाधव बद्दल देवेंद्र फडणवीसनी स्वतः सदनात विधान दिलं होतं की ती करप्ट आहे रवींद्र विरोधात परत देवेंद्र फडणवीस कोटीचा त्यांच्यावर आरोप टाकलं होतं एसआरएचा आरोप टाकला होता मिहीर कोटीच्या बिल्डर आहे राहुल शेवाळे आता बिल्डर झाले आहे तर हे बिल्डर आणि करप्ट लोकांना घेऊन बीजेपीला जर वाटतं की ती मुंबईची जनताला बेफूब बनवू शकणार ते होणार नाही मुंबईची जनता उद्धव ठाकरे बरोबर ठाम होईल